नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज तुम्हाला माझ्यातर्फे मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि तिळगुळ घ्या आणि नेहमी खरं खरं बोला. मी तर पार्वता माने, मी तर खरं बोलत नाही, नाही माझा मन्या खरं बोलतो, आम्ही दोघंही खरं बोलत नाही, पण तुम्ही मात्र खरं बोला, कारण खरं बोलणं खूप इम्पॉर्टंट असतं. खरं नाही बोललं ना की खूप वांदे होतात, कारण का आपल्याला खूप गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. नाहीतर मग एक गॉसिप गर्लसारखे लोक असतात, ते वेळोवेळी टपलेलेच असतात आपल्या चुका पकडायला. तर त्यासाठी जितकं होईल तितकं खरं बोलण्याचा प्रयत्न करा. तर तेच, काही हरकत नाही मंडळी, तुम्हाला तेच सांगायचं होतं की तिळगुळ घ्या, खरं खरं बोला. आणि माझ्यातर्फे तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तिळगुळ घ्या आणि खरं खरं बोला. तर आपण आजचं पॉडकास्ट करणार आहोत, ऑब्व्हियसली तुम्हाला कळलंच असेल कोणावर. या वर्षामध्ये सर्वाधिक, या वर्षामध्ये नाही म्हणजे गेल्या वर्षी 2024मध्ये सर्वाधिक खोटं बोलणारी जी व्यक्ती आणि जिचं आपण खोटं वेळोवेळी पकडलेलं आहे. आता खूप साव बनण्याचा आव आणते, पण जी साव नाहीच आहे, वो चोर ही है, चोर थी और चोर ही रहेगी. तर ती जी आहे तर बोंबलीवर आजचं पॉडकास्ट असणार आहे. आणि तुम्ही सर्व विचार करत असाल की मी पोस्ट का नाही टाकली मकर संक्रांतीची. तर या वर्षीपासून मी असं ठरवलेलं आहे की काही सिलेक्टिव्ह पोस्टच टाकायच्या, कारण खूप मग ते हा सण राहिला, तो सण राहिला, ह्याची पुण्यतिथी राहिली, त्याची जयंती राहिली, हे सगळ्या गोष्टी होतात. आणि काय म्हणजे पोस्टने काय की फरक पडला आहे, है ना. आपण आपल्या मनात भावना असली पाहिजे, आपण त्या गोष्टी मनापासून केल्या पाहिजे. That's it. दरवर्षी तेच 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 त्याच त्याच पोस्ट टाकून आपली कम्युनिटी भरण्यामध्ये काहीच अर्थ नाही आहे. तर त्यामुळे मी असं ठरवलेलं आहे की फक्त एक आपली म्हणजे जे मेन मेन सण आहेत, जसं गणपती बाप्पा आहे, दिवाळी आहे, 26 जानेवारी आहे, 15 ऑगस्ट आहे, असे जे काही एकदम इम्पॉर्टंट दिवस आहेत, असे मोजकेच दिवस आपण कम्युनिटीवर मी पोस्ट टाकत जाईन. बाकी दिवसांच्या शुभेच्छा मी आपल्या पॉडकास्टमधनं तुम्हाला वेळोवेळी देत जाईन. सो I hope कोणाची काही हरकत नसावी. तर आणि तुम्ही सगळे पण कॉमेंटमध्ये असंच लिहा, काही हरकत नाही, काही हरकत नाही.
तर चला सुरू करूया आजच्या पॉडकास्टला. सच्चे का है बोलबाला, झुटे का मुँह काला. सर्वात आधी मंडळी, मी एक रील बघितली या बाईची, काय ते व्हेज पफ का काय ते बनवले. त्या पफमध्ये कसली ती जेमतेम भाजी भरली, 4 बटाटे मोजून 4 बटाटे, असे बटाटे म्हणजे अख्खे बटाटे नाही हो, असं बटाट्याच्या फोडी असे 4 आणि एवढा मोठा पफ. म्हणजे ती खारीच बनवायची होती ना गं बाई, कशाला त्याच्यात ते 4 नावाच्या फोडी तरी टाकल्यास. हां, काय गरज काय होती त्याची? काय बनवतात आणि अर्ध कच्चे वरूनच फक्त ते बेक केले, खालून कोण बेक करणार? तुला असं केलं तर चालेल का? हां चालेल तुला? कसं मन्या वरून खालून मागून पुढून हां शूट करतो म्हणते मी. हां कसं शूट करतो तुला? असं करतो का वरवरूनच शूट? नाही ना, मागून पुढून सगळ्या अँगलने शूट करतो तुला. मग पफ पण तसाच बेक केला पाहिजे. याला काय अर्थ आहे का? अन्याय आहे पफ विरुद्ध. आणि काय ते असं लोकांना नाही म्हणजे मुलांना काय उल्लू बनवते का? काही खातात म्हणून आपलं त्याच्यामध्ये नावाला भाजी भरते आणि एवढा मोठा पफ बनवते स्वतःसारखा. हिचा पण व्लॉग तसेच असतात, एवढूसं काय नाही त्याच्यामध्ये, तेवढूसं काहीतरी असतं, त्याचा एवढा मोठा व्हिडिओ बनवते. आजकाल तर रेसिपीवर रेसिपी, त्या रेसिपीचं सांगू काय करते, आधी रेसिपी कुठली बनवणार आहे त्याच्यावरती 10 मिनटं बोलायचं, त्याच्यानंतर रेसिपी बनवताना 10 मिनटं दाखवायचं, म्हणजे जी बनवणार आहे, जी सांगितले ना त्या रेसिपीवर 10 मिनटं ती रेसिपी बनवायची, आणि मग बनवून झाली की ते बनवून झालेल्या रेसिपीवर टेस्ट करून आणि 10 मिनटं बोलायचं. असं 10 + 10 + 10 असं करून एक मोठा व्हिडिओ बनवायचा. नवीन जुगाड आहे. फॉर एक्झाम्पल, आज मी तिळाचे लाडू करणार आहे. आज खूप छानपैकी आपण तिळाचे लाडू, वड्या आणि सगळ्या गोष्टी करणार आहोत आणि मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि आता संक्रांत आहे म्हटल्यावरती आपल्याला करायलाच पाहिजेत. तर मी म्हटलं की आज करून घेते मी, आज वेळ आहे. तर आज मला दुसरं काही करायचं नव्हतं. साफसफाई तर माझी ऑलरेडी झाली आहे आणि बरं असतं थंडीमध्ये तीळ खाल्लेलं. आपण तिळाची भाकरी वगैरे पण काल आपण करून खाल्लीच. तर चला मग आज आपण तिळाचे लाडू करणार. मी होणारच, दाखवणारच म्हणजे दाखवणारच. कट्टू. मग नेक्स्ट असं दाखवायचं की हे बघा मी इथे पॅन घेतलेला आहे आणि छानपैकी मी खरपूस ह्याच्यात तीळ भाजून घेणार आहे. आणि मग ही झाली रेसिपी. मग त्याच्यानंतर कट्टू. तर हे बघा तुम्ही आता बघू शकता, इथे मी छानपैकी लाडू बनवले आहेत आणि हे वड्या पण बनवल्या आहेत आणि मी 2 प्रकारचे बनवले आहेत आणि आता मी ते बरणीत भरून ठेवणार आहे. तर खूप छान झाले आहेत, मुलींना पण खूप आवडतात. असं ह्याच्यामध्ये भरून ठेवले की ते येता जाता खातात. तर तुम्ही पण नक्की बनवा. तुम्हाला माझी रेसिपी खूप आवडली असेल तर तुम्ही मला नक्की कॉमेंटमध्ये कळवा.
3-4 दिवस बघते मी सेम चाललंय, सेम एक कुठली तरी रेसिपी उचलायची आणि मग त्याच्या पुढचं मागचं बोलायचं, रेसिपी दाखवायची, व्हिडिओ खतम. आणि काय लोकांना दरवर्षी यांचं तीच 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 गोष्टी, त्याच तीच नाटकं, तेच बघायला कंटाळा कसा येत नाही? म्हणजे काहीतरी तरी वेगळं असलं पाहिजे. तेच साड्या नेसायच्या, फोटोशूट करायचं, मग ते छापायचं, त्याच्यावर एक व्हिडिओ छापायचा, त्याच्यानंतर वाण घ्यायचं आणि संक्रांतीला नटायचं, मग हळदी कुंकू करायचं, मग लाडू बनवायचे आणि मग म्हणजे हे मी एकाच सणाचं सांगते. आता ते परत आता गुढीपाडव्याला पण सगळं तेच रिपीट होईल, गुढी उभारायची आणि मग तयार व्हायचं. असं मला तर असं वाटतं की हे ना देजावू असल्यासारखं फील होतं मला. अरे हे पहिले कुठंतरी मी बघितलंय, पण हे देजावू नसतं, हे रिपीटेड लूपवरती ह्यांचं वर्षानुवर्ष हेच चाललेलं आहे. आपण तर चला बाबा आत्ता म्हणजे मी तर आता रोस्टिंग चालू केल्यापासून हे बघते, पण ह्यांचं जे अंधमंद थंड बघतायत हे तर वर्षानुवर्ष, जितके वर्ष यांचं चॅनल आहे हेच लूपवर बघत चालले आहेत. फार फार तर काय, ह्या वेळेला कुठली पैठणी नेसली तर नेक्स्ट वेळेला कुठची तरी आपली आर्ट सिल्कची साडी नेसणार, एवढाच काय तो फरक बस. पण इकडे तिकडे जराही होतो ना ह्यांचं सेम टू सेम कंटेंट असं ठरलेलं, तोच पॅटर्न, तेच सण, ते सण तर आता तेच येणार, त्याच्यात तर काहीच नाही करू शकत, पण त्या सणाला सेम टू सेम सेलिब्रेट करणं आणि सेम तेच तेच व्लॉग छापणं, हे बस करा यार. म्हणजे मला काय वाटतं माहिती आहे, हे डेली व्लॉगरचं ना एक वर्षभर ठीक आहे, एक वर्ष चला 2 वर्ष मी मानते की तेच त्याच गोष्टी, त्या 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 ते ते सण, तेच तेच कंटेंट दाखवणं, त्यांना पाहणं, इथपर्यंत ठीक आहे. पण हे असं म्हणजे वर्षानुवर्ष चालत राहिलं म्हणजे कठीण आहे ना मंडळी. अरे बापरे, बोंबलीच्या घरात उंदीर शिरलाय, कोणाचं काय तर कोणाचं काय, काय वेगळंच चाललेलं असतं बुवा यांचं. अरे एक एवढा मोठा उंदीर आहे, त्याचा बंदोबस्त कर आधी घरात, सगळीकडे धुडगूस घालत असतो नुसता, किचनमध्ये बसतो कसा, असं कसं म्हणजे मला कळतच नाही मंडळी. कोणाचं जर ऑफिसचं काम असेल तर एवढं मोठं घर आहे ते काय डोक्यावर थापायला घेतलंय? हां, जिथे बसायचं 1-2 दिवस नाटकं केली, आता आला परत खाली बसायला. कसली कामं करतो डोंबलाची काय माहिती. आणि बरं बाबा, तिथे आता किचनमध्ये तर बाई माणसाला काम असतं, तर हा माणूस तिथे बसलेला असतो. किचनमध्ये बसून मीटिंग अटेंड करण्याची जागा आहे का किचन? हां, ती बाहेर ताटकळत बसली आहे, म्हणजे मला जायचंय आतमध्ये, पण हा बसलाय उंदीर आतमध्ये खुडबुड करत, मग मी कशी जाऊ आतमध्ये, म्हणून मग ती लटकली होती बाहेर. त्या पोरीने पण आवाज नाही करायचा, त्यांना पण खेळायला नको, हा तिथे बसलाय म्हणून. अरे बाबा जा ना वर बस ना, काम करायला पण नुसता ह्याला टाइमपास करायला पाहिजे. आणि कसलं काय काम करतो एवढा, तिकडं जातो, आम्हाला हुशाऱ्या सांगतो की जर्मन शिकायचं आणि फ्रेंच शिकायचं. हा तर बघा तेव्हा हिंदीतच बोलत असतो. असली कुठली कंपनी आणि असलं कुठलं याचं काम की ह्याचे क्लायंट सगळे हिंदी भरलेत, हिंदीमध्ये बोलत असतो. मी तर बघितलंय कितीही काहीही असलं ना तरी पण बाहेरच्या कंट्रीमध्ये, अगदी दुबईमध्ये पण एकमेकांशी कोणी हिंदीत बोलत नाही. म्हणजे कामाच्या ठिकाणी तरी, कामाच्या ठिकाणी English is the official language, म्हणजे ऑफिशियल म्हणजे ऑफिसची लँग्वेज, तर ऑफिसमध्ये इंग्लिशच बोललं जातं.
ह्याचं काहीतरी भलतंच आहे. आता एकदम मस्त, तुमको ये चाहिए तो ऐसा करके मिलेगा, वैसा करके मिलेगा, ठीक है मैं देखता हूँ, असं लिटरली एकदम हिंदीमध्ये कॅज्युअल ब्रो, व्हेरी कॅज्युअल. नाही तर तुम्ही ते आवळ्याचं पाणी भरते ना तेव्हा तुम्ही नीट ऐका, कान देऊन ऐका, मागून आवाज एकदम कॅज्युअल ब्रोचा आवाज येतोय. आणि त्या आवळ्याचा ट्रे बघून आहे ना मला तर नेहमी आहे ना स्क्विड गेमचीच आजकाल आठवण येते. कसं ना आडवा तिडवा चढवा कसा ट्रे होता असा, म्हणजे त्या ट्रेमध्ये एक शेप नव्हता, वेगवेगळे शेप होते ते. तर त्याच्यातनं ना असा बरोबर असं कट करून असं काढायचं, नाही तर या बोंबलीला उडवायची. असा हिच्याबरोबर स्क्विड गेम खेळायला पाहिजे ना, त्याच्यात बरोबर ते आवळ्याचं पाणी भरलं गेलं पाहिजे. जरा इकडे तिकडे गेलं तर गो गो. आणि आजकाल असं दाखवायला लागलं, एकदम मेक शुअर करते की मी एकटी कसं बाहेरची कामं आटपते, मी एकटी कसं सगळं मॅनेज करते आणि मन्याला किती काम असतं, मन्या इथे बसून काम करत असतो आणि मला जावं लागतं आणि मी जाते आणि मी सगळं एकटं करू शकते, मी एकटं ट्रॅव्हल करू शकते, मी एकटं ट्रान्सपोर्ट यूज करून जाऊ शकते, वेगवेगळ्या गोष्टी हँडल करू शकते, कुठले कुठले पोस्ट ऑफिस हे ते तिकडे जाऊन वस्तू रिटर्न करू शकते. मला मन्याची काही गरज नाही आहे. तो येतो ती यायचा ती गोष्ट वेगळी, बट आता त्याला काम असतं आणि तो जेन्युइनली काम करत असतो. अरे रेंदे, त्याला आधी एका रूममध्ये बसून नीट व्यवस्थित काम करायला आधी शिकव. इथे गोंधळात गोंधळ तिथे बसलेला असतो. कसलं काम आहे, काय कामाचे एटिकेट्स वगैरे काय आहे की नाही आहे? आणि राहिला प्रश्न तुझा, तर तुझं तर राहूच दे, एवढं काय मोठं भूषण नाही केलंस, समजली ना? काय सगळेजणं करतात, एवढं काय कठीण काम नाही आहे. आणि एवढं काय मुलींना फक्त आणायचं सोडायचं हे कोणाशी बोलायला नाही लागत की काय नाही. अशा ठिकाणी काय कोण पण जाईल, एवढं काय दोन शब्द तुला बोलता येतातच, this this that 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 this this. आणि मी कसं इथे एकतर व्हिडिओ म्हणजे पूर्ण वाणावरच छापला हिने. वाण आणायला गेली आणि मग वाण तिकडे शोधलं आणि मग वाण घेऊन आली, मग ते वाण दाखवत बसली. एक व्हिडिओ शॉपिंगवर, शॉपिंगसाठी आधी तयार झाली, मग लुक दाखवले, मग शॉपिंगला गेली, मग तिकडे दाखवलं तेच काय काय घेते हे ते, आपलं थोडेसे इंग्लिशचे 2-4 वर्ड्स झाडले, नंतर तिथून आली आणि तिथून आल्यानंतर मग परत एक एक कपडा काढून दाखवत होती आणि मग हे ह्याला आणि ते त्याला आणि असं तसं, मग ते असं हिचं चाललं आहे. म्हणजे कुठली तरी एक गोष्ट पकडायचं, त्याचा आगा दाखवायचा, त्याचा पिछा दाखवायचा आणि ती गोष्ट करताना दाखवायची. झालं. एक एक व्हिडिओ एकेका छोट्याशा गोष्टीवरती, एक आपल्या दैनंदिन जीवनातला एखादा छोटासा काहीतरी पार्ट असा एक काढते शोधून आणि त्याच्यावर व्हिडिओ छापते ही बाई. पागल औरत, ये पागल हो गई क्या? आता ते डबे घेऊन आली आहे. ते डबे ठीक आहे, म्हणजे मावसाळपेक्षा तर बरंच आहे, पण मला नाही वाटत की तिथे ते अनयुज्युअल असतील किंवा लोकांकडे ते नसतील.
ते तर खूपच कॉमन डबे आहेत आणि आमच्या मावसाडला तर ते चच्चू स्वामीच्या गिफ्टमध्ये फ्री मिळतात. मावसाडा नेहमी म्हणते की हे डब्बे सारखं ह्यातच देतात, तर माझ्याकडे हे डब्बे खूप झाले आहेत, कारण चच्चू स्वामीचे जे कंपनीवाले आहेत ते तसल्याच डब्यामध्ये घालून त्यांना ड्रायफ्रूट्स वगैरे देतात. तर मावसाडकडे तर ते फ्रीमध्येच आहेत, पण हिने ते विकतचे घेतले आपलं हुशारी दाखवायला की मी कसं काय वेगळं घेते आणि मी किती चांगली आहे आणि मी चांगलं वाण देते, मी माझं स्टँडर्ड आहे वगैरे हे दाखवण्यासाठी. पण मला वाटतं तिथल्या स्टँडर्डच्या हिशोबाने तर ये तो कुछ बात जमिया नाही मंडळी, काय बरोबर ना? कोणाकडे असं म्हणजे किती सगळ्यांकडेच असतात ते आजकाल असे ते लाकडी लीडचे काचेचे स्क्वेअर डब्बे, व्हेरी ओल्ड फॅशन. काय बायका आहेत ह्या ना, एक नंबरच्या चिंदीचोर. चल ठीक आहे, पण तू ते मावसाडपेक्षा बरं काहीतरी दिलंस म्हणून तुला माफ केलं मी. तिकडे शॉपिंगला गेलेली, ते भयंकर इंग्लिश बोलत होती नेक्स्ट लेवलचं. अरे भाई, हिला इंग्लिश बोलता येत नाही आणि ही कुठले कुठले दुसऱ्या भाषेतले शब्द प्रोनाऊन्स करायला जाते. <laughs> नाही शपथ, मला एवढं हसायला येत होतं ना, खरं काय सांगू मंडळी तुम्हाला. <laughs> काय म्हणते, आम्ही आता आलो आहे कॅसाडिला रेस्टॉरंटमध्ये. कॅसाडिला, <laughs> कॅसाडिला, अगं बाई कैसे दिया असतं ते, कैसे दिया आपण म्हणतो ना, ओ भैया ये कैसे दिया, ये कैसे दिया, ओ कैसे दिया. एवढं पण तू जरासं प्रॅक्टिस केलं असतंस ना तरी आलं असतं, पण ते नाही ना. त्या पोरी बिरी पण काय कामाच्या, ह्या चूक बीक काय आई बोलते का त्या पण अशाच. हां, त्यांना पण काय समजत नाही की काय आईची चूक दाखवायची नाही, हे फक्त शिकवून ठेवलेलं आहे. म्हणजे बाप कसा गप गुमान बसतो, काही एका शब्दाने तोंडातनं बाहेर ब्र निघत नाही त्याचा आईशी समोर. तसा तर तोच आहे म्हणा ह्यांच्या घरातला सूत्रधार, पण अजिबात काही चूक बीक दाखवायचा नाही. जो कमाता है उसका इज्जत करने का, नहीं तो ये ना, ये तुमको जो मिल रहा है ना कैसडला वेला में खाने के लिए, वो मिलना बंद हो जाएगा. चुपचाप बैठो इधर, कैसडला बोले या फसडला बोले, तुमको वही सुन के लेना पड़ेगा, जो वो बोलेगी वहीच सही है. बस मी तर कन्फर्म करून घेते. मी घरातल्यांकडनं पण एखादा शब्द जर मला डाऊट असेल तर मी आधी सगळ्यात गुगल करते, नीट ऐकते, ते प्रोनाऊन्स करण्याचा प्रयत्न करते आणि त्यातूनही मी जर मला डाऊट वाटत असेल तर मी घरात समजा नवरा असेल तर नवरा, मुलगा असेल तर मुलगा, त्यांच्याकडून पुन्हा एकदा क्रॉस चेक करून घेते. पण या बायकांना कसलं काय, कसली मेहनत बिहनत नाही घ्यायची आहे, सगळं चुकीचं वगैरे बोलून पण छापता येत आहे ना, बस. कशाला कशाला पाहिजे ती मेहनत आणि काय. ह्यांच्या भक्तगण ह्यांच्यासारखेच येडे. थांबा तुम्हाला मी कमेंट दाखवते, त्यांचे दोन कमेंट मला दिसले आणि या कमेंटमध्ये मला ना डाऊट आहे की हे खरंच भक्तांचे कमेंट आहे की कुछ तो मतलब झोल है इसमें. दिखाती हूँ मंडळी, बघा.
हो, दोन्ही कमेंट अशा <laughs> खतरनाक आहे, तुम्ही वाचल्या ना नीट एकदम वाचा. आणि काय लिहिलं आहे आणि काय शब्द आणि काय स्पेलिंग्स आणि काय म्हणजे फुल एकदम बट्ट्या बोळ आहे असलं काय. आणि मला ते एक कळलं नाही की ती बाई बोलत असते ते पटलं मला आणि मग मी तुमचे व्हिडिओ बघणं बंद केले. कसं असतं ना, चांगल्या माणसाबद्दल बोललं की पटतंच ना ऐकून ऐकून, चांगल्या माणसाबद्दल बोललं की पटतं ऐकून ऐकून. ह्या स्टेटमेंटला काय अर्थ आहे? म्हणजे हे स्टेटमेंट कुछ जमिया नहीं मेरे को, हजम तो पूरा कमेंट ही नहीं हुआ, बट स्पेसिफिकली एक ये स्टेटमेंट कुछ समझा नहीं, मतलब एकदम समझ के बाहर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला एक गोष्ट कळत नाही की एवढं जर तुम्हाला पटलं होतं मग अचानक काय झालं? हां, अचानक असं कसं? एखादी गोष्ट थोडी जरी पटली ना, अक्षरशः आपण व्हिडिओ बंद केले बघण्याचे, इथपर्यंत पटलं म्हणजे काहीतरी तरी बोलण्यामध्ये दम आहे ना बॉस. हां, तुम्हाला ना ॲक्च्युली लत लागली आहे, लत. दिल जीते या मैं जीतू देखूंगी देखे या तू ले दिल से शरत लग गई, मुझे तो तेरी लत लग गई लग गई, जमाना कहे लत ये गलत लग गई, मुझे तो तेरी आ आ आ आ ये आ आ आ आ ये आ आ आ लत लग गई, मुझे तो तेरी. असं झालंय यांचं. ह्यांना राहवत नाही, खापर दुसऱ्यावर फोडता. अरे तुम्हाला तिचे व्हिडिओज आवडतात तर तिचे व्हिडिओ आवडतात म्हणून सांगा ना. मी बघत नव्हती, मी तुला सोडलेलो, पण मग तू खरं चांगली आहे, तुझ्याकडनं खूप काही मोटिवल होण्यासारखं होतं. काय वाट कसलं कसलं वल होतं आहे ना, वलवल होते. आणि दुसरी तिने तर लिहिले फाकी छान. तिला असं म्हणायचं होतं की तुझी फेकाफेकी छान आहे असं असं लिहायचं होतं वाटतं, तर फाकी छान लिहिलं आहे हिने फक्त. ठीक आहे, समजू शकतो आम्ही तुमच्या भावना, समजल्या आम्हाला भापो तुमच्या कमेंटमधनं, आणि तुमच्या ताईला पण समजलं असेल. ताई आजकाल एकदम ॲक्टिव्ह झाली आहे, सगळ्यांना हार्ट देते, सगळ्यांना काय ना काहीतरी thank you thank you thank you अशा कमेंट करते. तुम्हाला पण अशा मध्येच अशा काहीतरी सोडायच्यात ना कमेंट, सोडून टाका. ताई आपल्या तुम्हाला कशाला पण thank you उत्तर लिहून टाकेल. बघूया, मोजक्याच कमेंट असतात आजकाल चांगल्या चांगल्या, एक पण तुम्हाला अशी तशी हां आव त्याव अशी मागची पुढची कमेंट दिसणार नाही. सेम टू सेम कमेंट पण हिच्या एकदम पफसारख्या असतात, एकाच बाजूने शेकलेल्या. आणि आजकाल मला वाटतं जे इन्स्टावर जे कंटेंट वगैरे काय काय क्रिएट होत आहे ना, अशा फनी रील्स वगैरे, त्या बहुतेक करून ह्या धुणी भांडी संघटनेलाच DBSवाल्यांना बघूनच इन्स्पायर होत आहेत. बघा ना, मी ना रोज अशा, रोज म्हणजे जेव्हा जेव्हा मला असं काही इंटरेस्टिंग मिळतं ना तर माझ्या स्टोरीला लावते, तर बऱ्यापैकी ना अशा कितीतरी कॅरेक्टर्स ना ह्यांच्याशी एकदम रिलेटेबल असतात. आजचं पण बघा ना, ते लावलं आहे ना गाणं लावून काम करणाऱ्या बायका, तिथे मुली लिहिल्या पण ह्या काही मुली नाही आहेत, या बाया आहेत आंटी. तर काम करून काय गाणी लावून काम करणाऱ्या आंटीज. तर ते पण ह्यांच्याकडनंच इन्स्पायर झालेले आहेत वाटतं. कारण बघा ना, हे लोक नेहमी असं सांगतात ना की असं छान वाटतं, मग प्रसन्न वाटतं, म्हणून मग आम्ही असं गाणं नाही लावत, आम्ही काय लावतो हे काय काय असे मंत्र बिंत्र लावतात. एकदम संस्कारी बायका आहेत या, गाणी बिणी नाही ऐकत, मंत्र ऐकतात, डायरेक्ट मंत्र. ही पण आणि ती मावसाड पण, सगळे असे एकदम एकसाथ नमस्ते तसं हे लोक एकसाथ असं सगळ्या गोष्टी फॉलो करतात. मंत्र एकीने मंत्र लावला की सगळे मंत्र लावतात. एक करून करून भागली, देवपूजेला लागली की सगळ्या देवपूजेला लागतात. यांचं सगळ्यांचं म्हणजे एकच एक लेवल एकच आहे, फक्त नॅशनल इंटरनॅशनल, नॅशनल नाही महाराष्ट्रीयन आणि राष्ट्रीय पातळी, आंतरराष्ट्रीय पातळी हाच एक काय तो फरक आहे. आणि कपडे ना असे वापरून किंवा धुवून कॉटनचे कपडे श्रिंक होतात आपण ऐकलं होतं, पण सिंक होतात असं तुम्ही ऐकलं का कधी? असं कपडे सिंक होतात, ताईंचे कपडे सिंक होतात, हां, लोकांचे श्रिंक होतात, त्यांचे सिंक. म्हणजे इतकं ना इतकं चुकीचं बोलायचं पण एकदम म्हणजे एकदम ना एकदम रेटून बोलायचं. आता आपण आधी ते आपली कहावत होती खोटं बोला पण रेटून बोला, पण आता आहे चुकीचं बोला पण रेटून म्हणा. आणि त्याच्यात पण मावसांनी अजून नेक्स्ट स्टेप गाठली आहे. थोड्या दिवसात ह्या ताई पण ती स्टेप घेतील, आधीच डिक्लेअर करतील की बाबा माझ्याकडनं चुका होतात आणि माझं इंग्लिश काही एवढं चांगलं नाही आहे, तर कच्चं आहे, तर त्याच्यामुळे होतात माझ्याकडनं चुका. पण त्या काय मी इम्प्रूव्ह वगैरे करणार नाही. आता इतके वर्ष मी यूट्यूब चॅनल चालवते, पण मला काही इम्प्रूव्ह वगैरे करायला सांगू नका, कारण ते काय माझ्या चॅनल होणार नाही आहे. त्याच्यापेक्षा मी हे मान्य करते की मला नाही येत, आणि तुम्ही पण हे मान्य करा. मी जे काही चुकीचं बोलते ते खपवून घ्या. हां, परत परत तेच तेच बोलू नका, हे चुकीचं बोलते ते चुकीचं बोलते, कारण मी बोलतच राहणार आहे आणि मी काही सुधारणार नाही आहे. हे बरं आहे ना. म्हणजे काय हे कसले हे इन्फ्लुएन्सर, हे काय स्वतःच काय स्वतःमध्ये सुधारणा करत नाहीत आणि लोकांना चालले सुधारायला. आता ही नवऱ्याकडनं तरी काय शिकणार म्हणायचं, नवरा पण एकदम अडाणछापच आहे, काय त्याला तरी कुठे काय येतंय, तो कसा कसा बाबा धक्के मारून पोचला इथपर्यंत कसा बसा. पण ही बेसिबल आहे आणि तो तो त्याच्यावरचा, म्हणजे ही तरी थोडं क्लोज होती, बरोबर नीट बोलत होती, पण नको तिकडे त्याचं मत घेते. जिथे विचारायचं तिथे नाही, तिथे नाही. ते कॅसडल्ला कॅसडल्ला करत होती तेव्हा नाही वाटलं की या चोम्याला काहीतरी चांगलं येत असेल, पण तेव्हा नाही विचारलं, तेव्हा एकदम ठासून ठासून बोलत होती. आणि हे बेसबेल्याचं विचारायला गेली तर तो तर आणीच एक वेगळा, तो काय म्हणे कसा कसा असा कसा मी वेगळा, मी काहीतरी वेगळंच प्रोनाऊन्स करणार, म्हणून तो आणि सांगतो ह्याला म्हणतात बिसबेले भात. <laughs> नवीनच याचं काहीतरी बिसबेले, मन्याने बडे बडे पेले, मन्या खातो बिसबेले. त्या स्पगेटीला पण 10 वेळा असं वेगवेगळ्या ह्याच्याने स्पॅगेटी स्पेगेटी स्पगेटी स्पॅगॅटी असं वेगवेगळं एकटीच आपल्याशी बडबडत होती, स्वतःशीच बडबडत होती. अरे बाई, पागल हो गई यार, बचाले रे भगवान, इसे इसे बचाले बोंबले यार. एवढं तुला एवढं असं जर वाटतं ना तर सरळ कट करायचं यार. प्रत्येक वेळेला आपलं अज्ञान दाखवणं जरुरी आहे का? कशाला ना. एवढं जर वाटतं आपण काहीतरी चुकीचं करतोय, चुकीचं बोलतोय, तर मग नाही दाखवायचं ना. नंतर कव्हरअप करणं किती भारी जातं बघ तुला.
आणि ना म्हणजे तू माझी खास आहेस ना एकदम, म्हणून मी तुला एक गोष्ट सांगते. जेव्हा ना आपण दुधाचा पदार्थ करतो ना, म्हणजे दुधाचा पदार्थ नाही, दुधाचं ड्रिंक, दुधामध्ये आपण काही ॲड करतो आणि मग त्याला जेव्हा आपण बनवतो ना तर तेव्हा त्याला म्हणतात मिल्कशेक, ठीक आहे. आणि ज्या गोष्टीमध्ये दही पडतं ना, दही घालून आपण ब्लेंड करतो त्याला म्हणतात स्मूदी. ते एक तो पण फरक जरा शिकून घे, उगाचच काय पण बोलू नको. आणि काहीही बोलायचं बोलायचं, मी आज ना सकाळी स्मूदी केलेली, मला खूप आवडतं, मी असं वेगवेगळे पदार्थ बनवतच असते. तर आज मी थोडे ड्रायफ्रूट होते, थोडी फळं होती, ॲपल होतं, बनाना होतं, ते सगळं मिक्स करून एक थोडंसं दूध टाकून स्मूदी बनवली छानपैकी. हिला ना असं खूप दाखवायचं असतं की आपण खूप असं हायफाय आहे आणि असं खूप काही चांगलं खातो आणि हे ते, म्हणून ते दाखवण्याच्या चक्करमध्ये नाही स्वतःचा अडाणीपणा दाखवून बसते. अरे बाई, त्याला मिल्कशेक म्हणतात. दूध टाकलं तर मिल्कशेक, दही टाकलं तर स्मूदी. ते आधी नीट आधी स्वतः शिकून घ्यायचं, मग जगाला शिकवायचं. आले मोठे इन्फ्लुएन्सर. आणि इन्फ्लुएन्सरवरून आठवलं, काय ते कागद वेस्ट करायचं, काय काय अर्थ आहे का त्या गोष्टीला? उगाचच काय ती पतंग उडवणार असतीस तर गोष्ट वेगळी आहे, तर तुलाच त्या पतंगीवर बसवून उडवते मी. अरे कोणतरी चांगलं कोणतरी असतं ना जरा डोकं वापरणारं, ते तुला नाही आहे म्हणून या अशा चिंदी गोष्टी करत असते, फालतूगिरी करत असते. वरून ते आता कुठे ते डेकोरेशन करणार आहे ते पण नाही माहिती. आणि कशाला पाहिजे डेकोरेशन, काय करायचं ते डेकोरेशन आणि लावून? हां, एक दिवसासाठी लावणार, त्याच्यासाठी एवढे कागद बर्बाद केलेस तू. ते कागद बनवण्यासाठी किती झाडं तोडावी लागतात माहिती आहे का तुला? मोठं इन्फ्लुएन्स करायला चालले, मी पतंग बनवली आणि तुम्हाला रिॲक्शन दाखवते. आणि काय ते छोटीला तर काय फरकच पडत नाही, ती मोठी तर थोडी तर तुझ्यासारखीच होणार आहे. तू स्वतःच बोललीस की मुलं आपल्या आईवडिलांकडनंच शिकतात, तर मला तुला हाच प्रश्न विचारायचा आहे की काय शिकवतेस तू मुलांना? हां, मुलं फक्त चांगल्या चांगल्या गोष्टी नाही शिकत, जे सगळं असतं ना त्यांना चांगल्या वाईटाची परखच नसते, ते आपल्याकडनंच ते आपोआप शिकत जातात. जेव्हा मोठे होतात तेव्हा त्यांना कळतं की काय चांगलं आहे काय वाईट आहे. पण आधी ज्या गोष्टी त्यांच्यावरती जे परिणाम होतात ना ते आपोआप घडत असतात. तर त्याच्यामुळे फक्त आता मंत्र लावले म्हणून मग त्यांच्या, मी मंत्र लावते म्हणून ते माझ्याकडनं शिकले आहेत की असं मंत्र लावायचं आणि देवाधर्माचं वगैरे, तर जसं त्या त्या गोष्टी तुझ्याकडनं शिकल्यात ना, ॲट the same time आहे ना तुमचे घरचे तमाशे आहेत ना ते बघून त्या बऱ्याच गोष्टी शिकल्या असतील. त्याच्यानंतर जे भामटेगिरी करतेस ना आणि जे इकडे गेलाय मन्या तिकडे गेलाय आणि तो घरातच लपून बसलेला असतो, नंतर कितीतरी वेळेला काय ते हे हरवलंय आमचं, ते हरवलंय आणि ते सगळं काही, त्या गोष्टी सगळ्या गोष्टींचा कुठे ना कुठेतरी त्यांच्या मनावर कळत नकळत परिणाम हा झालेला असणारच आहे. आणि ह्याचं उदाहरण तुम्हाला फ्युचरमध्ये बघायला मिळणारच आहे. तर जे तुम्ही केलंय ना तर तेच तुमच्यावर उलटणार आहे तुमच्या मुलींच्या रूपाने. तर हे पण गोष्टी लक्षात ठेवा, ह्याच्यावर पण थोडा विचार करा आणि बघा, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. स्वतःच म्हणालीस ना की मुलं आपल्या मोठ्यांकडनं शिकतात, आपल्या पॅरेंट्सकडनं शिकतात, तर ते तुझ्याकडनं काय शिकत असतील? आणि जर ते ह्या गोष्टी शिकल्या तर तुला उद्या ते झेपणार आहे का, तुला जमणार आहे का? तर त्या गोष्टीचा विचार कर आणि आपलं वागणं वेळीच सुधार. जशा त्या भाज्या काढतेस ना, त्याच्यातली घाण काढतेस ना, तशी स्वतःला जरा ना आतून बाहेरून जरा साफ करून घे. 2-3 पाण्याने बुचकळून काढ स्वतःला, तुझ्या भाषेत 2-3 पाण्याने, 2-3 वेळाने, 2-3 पाण्याने असं बोलते. तसं काय वेगवेगळ्या पाण्यामध्ये, एकदा बोरिक वॉटरमध्ये, एकदा नळाच्या पाण्यामध्ये आणि एकदा ॲक्वागार्डच्या पाण्यामध्ये असं काहीतरी धुवून काढते, असं काहीतरी 2-3 पाण्याने धुवून काढते बोलते. तर त्या भाज्यांप्रमाणे ना स्वतःला पण जरा 2-3 पाण्यामध्ये जरा धुवून काढ, हां, विचारांना जरा साफ करून टाक. आणि ते काय ते घर साफ करायचा एक व्हिडिओ बनवला आणि मी कसले कसले काय काय गॅजेट वापरते आणि कसं कसं कुठे कुठे कसं साफ करते आणि मग मन्याला पण बरं वाटतं, मन्याला पण छान वाटतं. अरे त्या मन्याला काय म्हणजे किती ना ते असं काय कुठल्या लेवलचा कशा प्रकारचा माणूस आहे, म्हणजे असं असं त्याला छान वाटलं पाहिजे, त्याला असं वाटलं पाहिजे. अरे कोण आहे कोण तो, असा काय म्हणजे मला काहीतरी असा वेगळाच वाटतो, असं वाटतं की काय तिथे असा बसून असं म्हणजे खुश करू, असा काय असा प्रकार आहे का तुमच्या घरामध्ये? आणि राहिला प्रश्न ते शॉपिंगचा पण, म्हणजे ठीक आहे एकेकाला असते शॉपिंगची आवड, पण ते काय कुठे जाईल तिकडे स्वतःसाठी पण काही ना काहीतरी शॉपिंग करायचीच, हे असं असतं. जास्त असलं ना की काय कुठे उडवायचं तेच कळत नाही.
नाहीतर एकीकडे आपला नवरा, त्याला जबरदस्ती करावी लागते, त्यांना सांगावं लागतं की अरे बाबा घे, तुझ्याकडे नाही आहे, तुला पण जरूरत आहे, तू पण घे काहीतरी, काहीतरी एखादी छोटी गोष्ट तरी घे, बनियान तरी घे. त्याच्यात पण म्हणेल नाही माझ्याकडे खूप आहे, माझ्याकडे खूप आहे. आणि हा एक कुठे जाईल तिकडे आपला जीन्स घेतली, कधी टी शर्टच घेतला, कधी शर्टच घेतला, कधी जॅकेट घेतला. अरे तुम्ही सांगून काय गेलेला मुलांना शॉपिंग करायला, मुलांना शाळेसाठी कपडे लागतात म्हणून, आणि तिकडे काय स्वतःसाठी पण शॉपिंग करून आले. म्हणजे तुम्ही पण शाळेत जाता का? नाही जात नसाल तर खरंच तुम्हाला जायची गरज आहे, तसं पण जायची गरज आहे. तर बघा तुमचं पण कुठे ॲडमिशन होतं आहे का. बाय the way, त्या शॉपमध्ये गेलेलं ना ते एकदम चीपेस्ट शॉप आहे, चीपेस्ट, मोठी ब्रँड ब्रँड करते. शॉपचं नाव सांगू सांगू कान इकडे करा, किक. सांगितलं नाही ना बोंबली, सांगितलं नाही ना. एरवी आता काहीतरी झारा H&M आणि फलाना ढिमकाना गॅस गुच्ची पुच्ची असलं असतं तर लगेच सांगितलं असतं. हे नाही सांगितलं एका शब्दाने नाही, नुसतं शॉप शॉप स्टोअर स्टोअर करत होती. पक्की शाणी ग तू. पण माझ्याकडे सगळी इन्सायडर न्यूज असते. तुम्ही आहे ना मंडळी, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी सगळं सांगेन तुम्हाला, मला सगळं कळतं, सगळं माहिती आहे मला. आले माटे, चल फट. आणि काय लेवलची बाई आहे बाबा, पहिले तरी थोडं मेहनत करून स्वतःसाठी वेगळं आणि मुलांसाठी करायची, झालं ते नाटकं, थकली. मला असं आवडतं, मला तसं आवडतं, मला खूप बरं वाटतं, हे केलं की मला बरं वाटतं, हां बरं वाटतं. आणि मग काय मुलांना काही ना काहीतरी स्वतःचंच टेकवून देते. बिचारे ते काय बोलत नाही, काय कळत नाही, हिचा दरारा एवढा गपगुमान खातात बिचारे. मला वाटतं रात्रभर पोटात कोकलत फिरत असतील भूक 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 करून. आणि काय सूपवर
अरे बाबा मोठ्यांचं ठीक आहे, चल बाबा. आता ना हल्ली आम्ही जरा लवकर अर्ली डिनर काही कारणामुळे स्टार्ट केलं आहे. तर मला ना रोजची माझी जेवणाची जी पहिलीची वेळ होती ना, ती वेळ झाली ना की मला भूक लागते आपोआप बाय डिफॉल्ट. म्हणजे थोडा वेळ लागतो ना आपल्याला सेट व्हायला. तर त्याच्यामुळे असं म्हणतात की कुठलीही गोष्ट 21 दिवस तरी लागतात आपल्याला त्या रुटीनमध्ये येण्यासाठी. तर तसंच माझं काहीसं होतं आहे. तर मी समजा आता 7:30-8ला जेवली ना, मला 10-10:30ला भूक लागते. तर मला ना खरंच नवल वाटलं मंडळी, म्हणजे त्या दिवशी या बाईने चक्क फक्त सूपवर भागवलं. म्हणजे फक्त सूप प्यायला दिलं. आपण हॉटेलमध्ये गेलो तरी पण आपण सूप नंतर मेन कोर्स मागवतो ना, सूप ॲपिटायझर म्हणून आपण पितो, थोडंसं ॲपिटायझिंग आपलं ॲपिटाईट वाढायला आपण सूप घेतो. हिने तर सूपवरच सगळ्यांचा बस काशा गुंडाळला, चला खाल्ला ना पोट भरलं, झोपा आता. अशी असं बाबा अशी त्या मुलींना गरज आहे ग न्यूट्रिशनची. हां, तुमचं ठीक आहे, तुम्हाला काय करायचं असेल ते करा, तुम्हाला काय हेल्थच्या नावाने काय पोळ्या शेकायच्या ते शेका, आणि सूप शेकायचे ते शेका, आणि काय शेकायचं आहे तर शेका. पण त्या पोरींचं तर वाढतं वय आहे, त्यांना व्यवस्थित खाऊ दे, सूप पिऊ दे एक न्यूट्रिशनल म्हणून, पण त्याच्याबरोबर त्यांना ॲडिशनल अजून काहीतरी खायला दे. आणि नंतर मग म्हणायचं हिची कंबर एवढीशीच आहे, हिचं एवढंच आहे, हिला कमीच याचे कपडे लागतात. अरे खायलाच घालत नाही तर कसं वाढ होणार तिची? काय बोलायचं रे बाबा, भगवान तूच आता बघ रे बाबा, तूच सर्वांचा रक्षण करता.
असं तर मग मंडळी, याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबते. I hope तुम्हाला आवडला असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खाप्या मस्त राहा आणि स्वस्त राहा. दरवाजा बंद करते. बाय. मासलामा.